तिसऱ्या फेरी अखेर जुन्नर विधानसभा मतदारसंघाचा जो निकाल आहे तो या ठिकाणी या पद्धतीने आहे. अतुल बेनके यांनी तिसऱ्या फेरीमध्ये एकूण 4679 मते मिळवलेली आहेत, तर सत्यशील शेरकर यांनी तिसऱ्या फेरी अखेर 7019 मते प्राप्त केलेली आहेत. देवराम लांडे यांना तिसऱ्या फेरी अखेर 7669 मते मिळालेली आहेत, तर आशाताई बुचके यांना 1412 इतकी मते मिळालेली आहेत. तर शरद भीमाजी सोनवणे यांना 10,753 मते मिळून या ठिकाणी तिसऱ्या फेरी अखेर शरददादा सोनवणे यांनी आघाडी घेतलेली आपल्याला दिसून येत आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.